नमस्कार मैत्रिणींनो, आजची अमेयाची डिश आहे गाजराची phirni. पटकन साहित्य आणि कृती बघून घेऊया. अर्धी वाटी किसून उकडवलेलं गाजराचा किस, पाव वाटी गूळ, एक कप दूध, पाणी, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट पावडर. एका कढईत आपण गूळ आणि पाव वाटी पाणी एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्याचा पाक करून घ्यायचा आहे. हा पाक आपल्याला घट्ट करायचा नाही आहे. मंद गॅसवर गूळ विरघळेपर्यंत आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. फक्त दोन ते तीन उकळ्या आणायच्या आहेत आणि नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात आपण गाजराचा खीस आणि थोडंसं दूध एकत्र करून त्याची छान एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि इथं आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. साधारण असा दिसतो, घट्ट करायचा नाही आहे. एका वाटीत काढून घ्यायचा आहे आणि त्याच कढईत आता दोन दोन चमचे साजूक तूप घालायचे आहे आणि त्यात आपण ही, ही जी गाजराची प्युरी मगाशी बनवलेली ती घालून घ्यायची आणि हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यात आवश्यकतेनुसार आपण दूधसुद्धा ॲड करायचं आहे आणि परत एकदा हे मिक्स करायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यातच आपण आता वेलची पावडर ॲड करणार आहोत आणि ड्रायफ्रूट पावडर पण ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर ह्याला एक उकळी ये येऊ द्यायची आहे आणि त्याच्यात एक उकळी आल्यानंतर त्याच्यात आपण मगाशी बनवलेला ग गुळाचा पाक मिक्स करायचा आहे आणि ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. तर हे मिश्रण पण आपण परत एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे. गुळाच्या पाकामुळे त्याचा रंग थोडासा बदलतो आणि छान असा एक तपकिरी रंग येतो त्याला. त्यानंतर ह्या मिश्रणावरती झाकण ठेवायचे आणि परत एक छान उकळी काढून घ्यायची. आता इथं छान उकळी आलेली आहे आणि आता मी हे परत हलवते आहे आणि झाकण ठेवून पाच मिनटं बंद करून टाकते मी गॅस. तर आपली आता गाजराची phirni तयार झाली आहे. ही मुलांना पोळीसोबत किंवा संध्याकाळचा नाश्ता म्हणून आपण देऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अमेयाची डिश.